आपल्याला आहे ना त्या गावाची समस्या मिटवायची आहे.
हा महाराज. कोणत्या गावाची महाराज?
आपलं घारोळ गाव, त्या गावात आपल्या बुलढाणा जिल्ह्यात.
हे कुठं आलं महाराज? अच्छा.
त्याचं बघा, त्याचं हे नाल्या नाही. थांबा, अरे थांबा, महाराजची आज्ञा कळत नाही का तुम्हाला?
हा महाराज. जी महाराज, समजते ना.
महाराजना बोलल्यावर थांबायचं का? महाराजची आज्ञा जाऊ द्यायची सोबतच.
नाही महाराज, समजते ना.
आणि मग तुम्हाला काय प्रश्न केला मी ना, की आपल्याला घारोळ गावची समस्या मिटवायची आहे.
कधी मिटवायची महाराज?
त्या गावात पाणी नाही. हा थांबा करता चालला चाललं पुढं पुढं. हो प्रधान इकडे.
प्रधान नाही, प्रधानजी म्हणा महाराज.
अरे हो रे बाबा, प्रधानजी इकडे रे बाबा.
आज्ञा असावी महाराज.
प्रधानजी बसा इथं.
जी महाराज.
प्रधानजी इकडे खूप दिवसानंतर आलो आपण.
जी महाराज. हो महाराज.
मला मारण्याचा डाव घेऊ नाही रचवला.
काय माहिती नाही महाराज, हा दुश्मनांचा डाव पण असू शकतो.
इकडे या, मला आहे ना या सेनापतीवर डाऊट येत आहे.
महाराज, मी जिवंत असेपर्यंत तुमच्या जीवाला धक्का सुद्धा लागू देणार नाही.
प्रधान तू असल्यावर तर मला भीती आहे. बाजू सरक, बाजू सरक.
महाराज, महाराज, माझी तिसरी पिढी आहे तुमची सेवा करण्यात. आतापर्यंत आम्ही कोणी बेमानी केलेली नाही आणि ही बेमानी आमच्या रक्तात सुद्धा नाही महाराज.
प्रधानजी जा, मदिरा घेऊन या.
जी महाराज. ए, कोणी आहे का रे तिकडं? जरा महाराजांची मदिरा घेऊन येता का?
प्रधानजी खोला ते.
जी महाराज. हो महाराज, लगेच. जी तुमची आज्ञा.
कसं पेल्यावर आहे ना, जीवाला जरा सुकन भेटते.
हो महाराज. महाराज, हो महाराज, उठा महाराज. आईला महाराजाला जास्त झाली वाटते. मी पण बऱ्याच वेळचा जायचं म्हणतोय बाहेर, मी पण जरा फिरून येतो. आईला मला पण जास्त झालेली दिसती.
आईला गेला काय?
ओ सेनापती, काय करताय?
माफ करा, चेक करत होतो महाराजांना.
अहो महाराज, ही काय चेक करायची पद्धत झाली का? चेक असं नसतात करा. थांबा, मी सांगतो तुम्हाला. आयला महाराज काय गेलं काय? आवाज येत नाही महाराजाचा हृदयाचा. महाराज कुठं महाराज? मी महाराणीला काय उत्तर देऊ महाराज?
महाराजला काय झालं?
महाराज गेलं वाटतंय, उठत नाहीये.
कसं काय गेले असे? नीट चेक करा.
अहो मी चेक केलंय.
चेक करा नीट तुम्ही. काय प्रधानजी, तुम्हाला बी जास्त झाले वाटतं.
काय झालं?
हृदय इथं राहतंय छातीपाशी, तुम्ही हात कुठं चेक करताय?
अहो क्षमा असावी, चुकलं माझं.
हा.
आयला वाचतंय म्हणजे महाराज जिवंत आहे. महाराज, महाराज.
अहो छाती नका दाबू, छाती मधात जाईल. तुम्ही पाणी मारा थोबाडावर त्यांच्या.
अहो मग काय करावं लागेल? आयला आता पाणी तर आम्ही पाणी सापडेल का आपल्याला?
हा, ते काय का मदिरा बी मारली तर चालेल.
महाराज,
त्याला महाराज कोमेमध्ये गेलं काय की?
आयला मला पण हेच वाटतंय. महाराज उठत का नाहीये?
मग आता काय करायचं? कोमेत गेलं.
महाराजांना जरा जास्तच घेतलेली दिसती मला तर.
तुम्ही छाता नका दाबू, माझा महाराजचं छाताड हाय एवढं एवढंच.
आक्रमण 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 आक्रमण.
आक्रमण झालं?
सेनापती, काय झालं? मला वाटलं आक्रमण झालं, पण झालं नाही. च्या मायला जीव असा धोक्यात आला होता, जसं काय आक्रमण झालं.
आयला हे जरा नाटकेत दिसते महाराज.
महाराज नाटकीच आहे, मी कवच ओळखेल. महाराज सांभाळा सांभाळा स्वतःला.
काय झालं महाराजाला? काय झालं महाराजाला?
हो सांभाळा. काय झालं महाराज, काय माहित.
आयला
च्या मायला मदिरा नाही रे, हात द्या रे बाबा.
अहो महाराज असं सांगा ना.
अरे हात द्या यांना. महाराज बी खाऊ खाऊ एवढं मोठं झालंय, काय माहित आता. अरे हो
सावरा महाराज स्वतःला. महाराज,
व्यवस्थित.
महाराज उठा महाराज, महाराज.
अरे मी प्रजा सांभाळतो, मला पकडायची जरूरत आहे का?
अहो महाराज,
महाराज विदर्भ प्रांतातून एक शेतकरी आला त्याची समस्या घेऊन, त्यांना बोलवायचं का? हा या.
महाराज तोपर्यंत आपण आपलं आसन ग्रहण करा महाराज.
हा हा,
महाराज सावकाश महाराज. थांबा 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 महाराज, थांबा तोपर्यंत थांबा महाराज.
काय झालं?
आपण आपल्या आसनवर बसा महाराज.
तुम्ही काय म्हणतो ते यांना बोलवा.
शेतकरी येत आहेत.
बोलवा बोलवा.
आज महाराजला आपली सगळ्या समस्या टाकून टाकतो, महाराज सोल्युशन देतील. नमस्कार महाराज.
बसा बसा बसा. काय समस्या आहे तुमची?
महाराज, माझ्याकडे 50 एकर शेती आहे महाराज,
हम्म
पण मला आतापर्यंत मुलगीच भेटणार नाही. मला माझं वय 35 वर्ष वय होत आले, काय करावं महाराज कळना झाले.
हम्म हम्म.
म्हणलं महाराजांपाशी समस्या मांडा, महाराज काहीतरी सोल्युशन काढतील. महाराज तुम्हीच आता काहीतरी कृपा करू शकता महाराज.
हम्म. तुझ्याकडे किती एकर आहे र?
50 एकर आहे महाराज, बागायती आहे पूर्ण.
प्रधानजी इकडे या.
जी महाराज.
यांच्याकडे 50 एकर जमीन आहे.
हा महाराज.
आपल्याकडे किती राहिली?
5 एकर महाराज.
5 एकर?
हो महाराज.
महाराज तुमचीच काही समस्या असेल तर सांगावं मला. मला आता समाधान वाटलं तुमच्याकडे. मला वाटायचं मी 50 एकरवाला लय गरीब आहे, तुमच्याकडे आल्यानंतर मला समाधान वाटलं महाराज. खरंच मी लग्न नाही केलं तेच बरं आहे महाराज. 50 एकर माझ्याकडे साबूत आहे, तुमच्याकडे लग्न केलंय 5 एकर राहिले. काही दिवसांनी तुमचं राज्य जाईल महाराज, काही राहणार नाही तुमच्याकडे.
महाराज मी काय म्हणतो, 50 एकर घ्यायची का आपल्याला?
बोला.
55 होईल.
अटक!
सोडा, सोडा, सोडा रे, सोडा, महाराज, महाराज चुकीचं केलंय महाराज, महाराज लय चुकीचं केलंय.